काय करतात ते त्यांच्यासाठी मात्र खूप कमी अशा धावा सोडलेल्या आहेत ते दत्ता यांनी आणि जिडे यांनी. अतिशय सुंदर अशी त्यांची पार्टनरशिप झालेली होती, मात्र शेवट काय करू शकले नाही. दत्ता चांगले खेळत होते, परंतु त्यांना फसवलं आणि सरळ दाखवली सीमारेखा बाद.
हो, त्यांनाच बोलायचं ना पण. त्याला कसं एखाद्या वेळेस रात्री गेले माझ्या ऑपरेशनच्या वेळेस रात्रीला आले होते नाही
पुन्हा एकदा जोरात मारण्याचा प्रयत्न, परंतु चुकले गजू, काही करू शकले नाही आपल्या संघासाठी आतापर्यंत.
हो.
पहिला चेंडू होता, चेंडू काही समजू शकला नाही, सरळ गेला क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये.
टाका आपण काढून घेऊ, बोलू जरा दोन गोष्टी.
आणि मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, जय मल्हार संघाचे सर्वेसर्वा गणेशदादा लेकुळे हे विजी यांच्या परफॉर्मन्सवर खूप खुश आहेत.
काय झालं?
आता मात्र सहा चेंडूंमध्ये चार धावांची आवश्यकता. रोमांचक असा सामना चालू असताना परभणी संघ आणि जय मल्हार संघ यांच्यामध्ये अतिशय सुंदर अशी फटकेबाजी केलेली आहे आतापर्यंत. छोटासा स्कोर कार्ड उभं केलं होतं एक्क्याण्णव धावांचं परभणी संघांनी, परंतु आता मात्र एक षटक बाकी, शेवटचा आणि अंतिम षटक.
जेडी त्यांना पण त्यांच्या जवळ
सहा धावा सॉरी चार धावा सहा चेंडूंमध्ये. पाच षटकार यांच्या बॅटमधून निघाले आतापर्यंत छप्पन्न धावा. इलियास यांचा चेंडू आता मात्र हलकासा प्लस करून दिलेला चेंडू, जोपर्यंत चोरटी धाव म्हणावी लागेल या ठिकाणी, जोपर्यंत फील्ड होतोय तोपर्यंत एक धाव पूर्ण आणि संघ पोहोचला जय मल्हार संघ अठ्ठ्याऐंशी धावांवर, तीन बाद अठ्ठ्याऐंशी. अंतिम षटक चालू असताना आता मात्र पाच चेंडूंमध्ये तीन धावांची आवश्यकता.
अंपायर ये रन शॉर्ट है, चेक कीजिए, विकेट के ऊपर से दौड़े,
शॉर्ट रन आहे का?
शॉर्ट रन आहे.
आता मात्र शॉर्ट रनाचा निर्णय आलेला आहे ते पंचाकडून. चौकार मारून विजयी करतात की सिंगल डबल घेऊन विजयी करतात. जिम्मेदारी आलेली आहे ती गजू यांच्यावर संघांना विजयी करण्यासाठी. इलियास यांचा चेंडू गजू यांच्यासाठी, बघूया. स्लोअर केलेला चेंडू जातोय शिव मिड विकेट या दिशेने, जोपर्यंत फील्ड होते तोपर्यंत एक धाव पूर्ण. आता मात्र चार चेंडूंमध्ये तीन धावांची आवश्यकता जय मल्हार संघांना. जर परभणी संघांना विजय व्हायचा असेल तर चार चेंडू निर्धाव चेंडू काढावे लागतील, तीन धावा रोखाव्या लागतील. अतिशय सुंदर या ठिकाणी इलियास यांचं आतापर्यंत षटक म्हणावं लागेल. दोन चेंडूंमध्ये एक धाव दिलेली आहे इलियास यांनी. शेवटचं षटक प्रगतीपटावर असताना परभणी संघाकडनं आणले ते इलियास. बघूया प्लेसमेंट मध्ये फील्ड मध्ये थोडी चेंजेस करताना पुन्हा एकदा स्लोअर केलेला चेंडू जातोय सीमा पार. सहा धावांसाठी अतिशय सुंदर या ठिकाणी शेवट केलेला आहे ते जीडी यांनी. अतिशय सुंदर या ठिकाणी फटकेबाजी.